आता माझ्या फॅमिलीचं वर्णन करायला गेल्यानंतर आपल्याला वेळच कमी पडेल. तर माझी फॅमिली मुळातच खूप मोठी आहे. आम्ही आठ बहिणी. आठ बहिणींना जन्म दिलेली जी आई, ती कशी असेल याचाही तुम्ही विचार करू शकाल. आठ बहिणी का, याचंही उत्तर तुम्हाला स्वतःच सापडेल. जर माझा नंबर जर सहावा असेल, माझी मोठी बहीण जर 75 वर्षांची असेल, म्हणजे काळ किती मागे जावं लागेल, कुठल्या गोष्टी कशा होत्या नव्हत्या, काही अवेलेबल कशा गोष्टी होत्या. सो त्या ह्याच्यात स्ट्रगल हा जन्मल्यापासूनचाच होता. Struggle not in the sense की बाबा आता खायचं काय किंवा प्यायचं काय असं नव्हतं. माहीत नाही, काळ खूप छान पण होता किंवा एवढी रिक्वायरमेंटच नव्हती. मोठीची शाळेची पुस्तकं वगैरे नंतरचीला व्हायची, आणखीन एखाद वर्ष ती तशीच ठेवून पुढच्या वर्षीला ती व्हायची. त्यामुळे ते झालं. आणि वडील, म्हणजे आई वडिलांनी इतक्या मुलींना जन्म दिल्यानंतर बाहेरच्या तमाम पब्लिकला त्याचं टेन्शन असायचं, अरे बापरे, शेलार मामांना आठ आठ मुली आहेत. आणि माझे वडील त्या दरम्यान ते एक लायब्ररी पण चालवायचे, नोकरी करायचे आणि लायब्ररीही चालवायचे. म्हणजे तुम्हाला थोडक्यात वारसा कळेल की माणसाची आवड काय असू शकते. त्यांनी कधीही आपल्याला खूप मुली आहे त्या गोष्टीचं त्यांना कधी टेन्शन आहे त्यांनी कधी जाणवून दिलं नाही. इनफॅक्ट घरात येणाऱ्या ज्या बाकीची माझ्या खूप मावशा, खूप आत्या, नाही, मुळातच असा पसारा घेऊन आलेली आमची फॅमिली आहे. So I am very proud of it. कारण आज त्या गोष्टीची किंमत कळते. आज ज्यावेळेस न्यूक्लिअर फॅमिलीज आहेत किंवा कुठेही कुठल्याही म्हणजे प्रसंगाचा तुम्ही ज्यावेळेस समारंभ करता तेव्हा तुम्हाला माणसं बोलवावी लागतात. आम्हाला बोलवावी नाही लागत. आमची घरातलीच माणसं एवढी असतात की we are flooded with the people. And जेव्हा मी तुला किंवा तिला असं बोलावते त्या कार्यक्रमाला, तेव्हा ते म्हणतात, अरे यार, काय फॅमिली आहे गं तुझी.